माऊली महाराज बचुटे मित्र परिवाराच्या वतीनं आयोजित श्री संत तुकाराम महाराज चरित्र कथा आणि भव्य कीर्तन महोत्सव गडदर्शन हॉल, दमानीनगर इथं आयोजित करण्यात आला होता.
वैकुंठवासी हरिभक्तीपरायण दीनानाथ बुवा बचुटे सवाळकर यांच्या 21व्या पुण्यतिथीनिमित्त माऊली महाराज बचुटे मित्र परिवाराच्या वतीनं श्री संत तुकाराम महाराज चरित्र कथा आणि कीर्तन महोत्सव गडदर्शन हॉल, दमाणीनगर इथं आयोजित करण्यात आला होता. या उत्सवामध्ये दैनंदिन कार्यक्रम, काकड आरती, गाथा भजन, चरित्रगाथा, न्यू लक्ष्मी चाळ महिला भजनी मंडळाचा सामुदायिक हरिपाठ, कीर्तन, प्रसाद अशा प्रकारचा नित्यनेम होता. या उत्सवात संत परंपरेचे आणि फड परंपरेचे कीर्तनकार वक्ते म्हणून उपस्थित होते. रविवारी जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचे 11वे वंशज श्री गुरु कानोबा महाराज देहूकर यांचं काल्याचं कीर्तन होऊन समाप्ती झाली. या महोत्सवास लक्ष्मीपेठ भागातील लोकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. या उत्सवात हरिभक्तीपरायण प्रभाकर दादा वाघचौरे आणि त्यांच्या वारकरी संस्थेचं सहकार्य मिळालं. तसंच चटकेसर, गडदर्शन परिवार, वंगारी परिवार, अखिल भारतीय वारकरी मंडळ, लहुजी गायकवाड मित्रपरिवार, लोकसेवा बहुउद्देशीय सामाजिक मंडळ आणि उमाकांत निकम गवळी वस्ती विठ्ठल मंदिर, माऊली महाराज बसोटे मित्रपरिवार आणि सचिन पवार मित्रपरिवार यांचं सहकार्य लाभलं.
साक्षी निवास शरणम सुहृत प्रभव प्रलय स्थानम निधानम बीजमव्य. बघा याच्यावर माऊलीने फार गोड वर्णन केलं. ऐसा जो मी समर्थू तो मी जगाचा नाथू, आणि गगना ऐसा साक्षीभूतू तोही मीच. गंमत आहे, पाच महाभूत जी आहेत ना, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश, देवानं निर्माण केली. पण काय आहे, या महाभूताचं एकमेकाशी पटत नाही, आपापसात वैर आहे. पृथ्वीचं पाण्याशी, पाण्याचं तेजाशी, तेजाचं वायूशी आणि वायूचं आकाशाशी जमत नाही महाराज. एकमेकात वैर आहे, एकमेकात वैर आहे, भांडण आहे, 36चा आकडा आहे. पण हे एकत्र आल्याशिवाय तर पदार्थाची निर्मिती नाही ना. पटत नाही पण एकात येतात. याचा अर्थ बाप हा. या बापानं सांगितलं आकाशे सर्वत्र वसावे.